ज्यांचं आयुष्य संघर्षातून यशाकडे जाण्याचा प्रवास असतो आणि ज्या लोकांना उशिरा का होईना पण यश नक्की मिळतं, तर समजा तुम्ही मकर लग्न राशीचे आहात आणि या महिन्यात तुमचं नशीब हळूहळू पण ठोसपणे बदलणार आहे. नमस्कार, मी ॲस्ट्रोलॉजर सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK. नक्षत्र ज्योतिष या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर लग्न राशीचे मासिक भविष्य, आरोग्य, पैसा, करिअर, कुटुंब आणि प्रभावी उपायांसह. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी सांगितलेला उपाय शनीचा त्रास कमी करू शकतो. मकर ही पृथ्वी तत्वाची आणि शनीच्या अंमलाखालील राशी आहे. तुमच्यात शशयोगासारखी राजयोग देण्याची क्षमता आहे. एका बाजूला राजकार्य कुशलता आणि चिकाटी असली तरी कधी कधी आळस किंवा स्वार्थीपणा आड येऊ शकतो. मात्र स्त्री राशी असल्याने तुमच्यातील नम्रता, समजूतदारपणा आणि विनयशक्ती तुम्हाला इतरांपेक्षा वेगळी ठरवते. बाहेरून कडक पण आतून खूप संवेदनशील अशा व्यक्ती मकर लग्नामध्ये आढळून येतात. आरोग्य. या महिन्यात आरोग्य साधारण राहील. महिन्याच्या उत्तरार्धात डोळे आणि तोंडाच्या विकारांकडे दुर्लक्ष करू नका. पित्ताचा त्रास टाळण्यासाठी बाहेरचे मसालेदार अन्न खाणे टाळा. प्रवास करताना वाहने जपून चालवा. अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. आर्थिक स्थिती. आर्थिक बाजूने हा महिना चांगला ठरेल. स्थावर मालमत्तेचा लाभ मिळू शकतो. शेतीतून उत्पन्न वाढेल. नोकरीत बढती किंवा अधिक जबाबदारीचे काम मिळण्याची शक्यता आहे. कलाक्षेत्राशी संबंधित लोकांना आर्थिक फायदा होईल. मात्र मज्जा, मस्ती आणि ऐशोआरामावर खर्च वाढू शकतो. पैसे सांभाळून खर्च करा. करिअर, व्यवसाय. नोकरीमध्ये तुमच्या साहसाचं आणि कर्तबगारीचं कौतुक होईल. वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. या काळात एखादी गूढ विद्या किंवा नवीन कौशल्य शिकण्याकडे तुमचा कल वाढेल. पंधरा ते एकोणावीस तारखेच्या दरम्यान मन अस्थिर राहील, चलबिचल जाणवेल. अशा वेळी मेडिटेशन खूप उपयुक्त ठरेल. सरकारी कामे अडकली असतील तर ती पूर्ण होतील. नोकरीतील अनपेक्षित घडामोडीतून लाभ मिळेल.
कौटुंबिक सौख्य. कौटुंबिक सौख्य साधारण राहील. पैशांची स्थिती चांगली असली तरी घरात समाधानाची थोडी कमतरता जाणवेल. कुटुंबातील लोक पैशांच्या सुखसुविधांवर जास्त भर देतील. मात्र जर तुम्ही एखादं विशेष कार्य करत असाल तर आई वडिलांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. विवाह इच्छुकांचे विवाह जुळतील आणि या महिन्यात आध्यात्मिक शक्ती वाढेल. मन अधिक शांत होईल. उपाय व उपासना. शनीचे अशुभ फळ कमी करण्यासाठी शनी प्रदोष व्रत करा किंवा शनी प्रदोष दिवशी महादेवाचा रुद्र अभिषेक करा. लोखंडी वस्तू, चप्पल, मोहरी तेल, काळे वस्त्र, काळे उडीद दान करा आणि रोज खालील मंत्रांचा जप करा. ओम नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. हा मंत्र शनीचा त्रास कमी करून आयुष्यात स्थिरता आणतो. तुमची लग्न राशी मकर असेल तर कमेंटमध्ये मकर असं जरूर लिहा आणि या महिन्यात तुमच्या आयुष्यात काय बदल जाणवतो ते आम्हाला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.